सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विनंती करून सांग आपण सगळ्या ताकदीनं याच्यात उतरल्या शोपऱ्या फक्त एक वाक्य सांगतो मला आंदोलन शांततेत पाहिजे कुणी जाळपोळ दगडफेक करायची नाही नसता त्याने आमच्या सोबत यायचं नाही यालाच जोडून दुसरा डाव होऊ शकतो सरकार आपल्यात एखादी टोळी घालू शकते ते माया नावाच्या घोषणा देईन मराठा आरक्षणाचे देईन आपल्याला असं वाटून मला कटर दिसतोय आपला कपडे फाडायला बसलाय ते स्वतःचे ती गोंधून आणायला बसलाय मग फोटो त्याच्या अंगावर टी शर्ट घालीन फोटो जे आपलं हे आपलं कटर दिसते आणि नंतर म्हणून देवेंद्र फणिस ऐकत नाही सरकार ऐकत नाही घाला गोटे सरकारने पाठवलेले टोळी असू शकते लक्षात ठेवा त्याच्यामुळे त्याला धरायचं आणि पोलिसाच्या गाडीत फेकायचं नाहीतर आपल्या शेजारी जरी जाळपोळ सुरू झाली दुखून सुद्धा बघायचं नाही सरळ चालायचं चा मुंबईकर ते उद्योग म्हणायचं तिकडे ते दे, कोणी देऊ आपण त्याच्यात घुसायचं नाही माझ्या संघा येणाऱ्या बांधवानी यक्कानी सुद्धा जाळपोळ दगड फेक करायची नाही तुम्हाला काही हे नाही का आरक्षण पाहिजे दगड मारले तरी आरक्षण पाहिजे शांततेत आरक्षण पाहिजे तुम्हाला आरक्षण देतो ना तुम्हाला काय करायचं मिळणार सत्तर वर्षातलं आरक्षण दिलं ना शांततेनं मला समाजाचं नुकसान नाही करायचं समाजाचं पोराचं वाटलो नाही करायचं वाटवलं झालं आरक्षणाला घेऊन काय करतो तुम्ही फक्त शांततेत नुसते मुंबईत मराठी निघाले ना महाराष्ट्रातल्या मराठ्याला एक महत्वाचा शब्द सांगतो तेवढाच फक्त मराठीने ध्यानात घेतला मराठी जिंकली तुम्ही फक्त उठाण मुंबईकडे निघा पुरा देश बंद पाडा म्हणून सांगता <laughs> ऑटोमॅटिक काहीच करायचं नाही नुसतं चालायला लागायचं मांडी घालून बसायचं देश बंद पाडा देश महाराष्ट्राने देश बंद पाडला एवढी ताकद मराठ्याच्या दगड राहण्याची गरज नाही